येत्या 3 तासात महाराष्ट्रातील दोन जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रात होणार जोरदार पाऊस. मागच्या काही दिवसांपासून राज्यात पावसाचा जोर कमी झाल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. मात्र आता पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला असून महाराष्ट्रातील बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने राज्यातील 33 जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. दक्षिण बांगलादेश आणि पश्चिम बंगालमध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात पावसाची परिस्थिती अनुकूल झाली आहे. हा कमी दाबाचा पट्टा उद्या आणखीन तीव्र होण्याची शक्यता आहे. यामुळे राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस बरसणार आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार पुढल्या 3 तासात राज्यात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.